नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही नारळ बघून म्हणाल हे काय, तर आज आपण कोकोनट म्हणजे नारळाची रेसिपी बनवणार आहोत. आज आपण बनवत आहोत coconut Payasam. एकदम मस्त टेस्टी अशी रेसिपी आहे coconut Payasam. खूप छान रेसिपी आहे आणि एकदम इझी रेसिपी आहे, बनवायला एकदम सोपी आहे coconut Payasam. स्पेशली ही नवरात्रीमध्ये बनवली जाते, पण आपण आता ही दिवाळीच्या सीझनमध्ये बनवत आहोत coconut Payasam. तर आता आपण पहिले हे नारळ फोडणार आहोत आणि मग रेसिपी सुरू करणार आहोत. चला तर रेसिपी सुरू करूया. इथे आपण एक नारळ फोडून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपल्याला नारळ पूर्ण काढून घ्यायचा आहे, आतला किसून घ्यायचा नाही आहे नारळ. असं सुरीने ना याचे काप काढून घ्यायचे आहेत आणि मग तो बारीक किसणीवर किसायचा आहे. तर आपण नारळ काढून घेऊया, सावकाश काढून घ्यायचा आहे. सुरीने काढत असाल हात कापू शकतो. छोटे छोटे तुकडे निघाले तरी चालतील. मी असे छोटे तुकडेच काढणार आहे. असा नारळ काढून घ्यायचा आहे आपल्याला तुकड्यामध्ये. आता इथे नारळाचे आपण तुकडे काढून घेतलेले आहेत. आता ही जी वरची नारळाची जी कपची आहे पातळवाली ती पण काढून घ्यायची आहे. फक्त आपल्याला ही पातळ जी कपची आहे ती अशी सुरीने वगैरे किंवा बटाटा सोलायच्या ह्याने जर निघत असेल तर त्याने काढून घ्यायची. पूर्ण नारळ आपल्याला हे नाही करायचं आहे, फक्त ही जी पातळ वरचे क नारळाची वरची कवची आहे ती काढून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला नारळाच्या वरची कवची काढून घ्यायची आहे. इथे आपण खोबरा पूर्ण किसून घेतलेला आहे, बघू शकता. खोबऱ्याची साल जी होती, वरची कपची होती ती काढून घेतलेली आहे. मी बटाट्याची साल जी आपण सोलतो त्याने काढून घेतली. पूर्ण खोबऱ्याची साल काढून घेतलेली आहे. हे आपण एकदा ना धुवून घेऊया, म्हणजे हे बारीक बारीक साली आहेत ना त्या पण निघून जातील. आता इथे खोबरा आपण धुवून घेतलेला आहे. बारीक किसणी घ्यायची आहे, किसणीवर किसून घ्यायचं आहे, एकदम बारीक किस आला पाहिजे. याच्यासाठी आपण ही बारीक किसणी घेतलेली आहे. याच्यावर हे पूर्ण खोबरा किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बारीक किसला गेला पाहिजे खोबरा. तर संपूर्ण खोबरा ना आपण किसून घेऊया. इथे आपण खोबरा सर्व किसून घेतलेला आहे, बघू शकता बारीक किसून घेतलेला आहे किसणीने. आता पुढची प्रोसेस करूया. आता इथे गॅसवर आपण एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. हे फुल क्रीम मिल्क दूध आहे, तुम्ही साधं दूध असेल तरी घेऊ शकता. इथे आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध जरा ना चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता इथे दुधाला उकळ आलेली आहे, बघू शकता.
स्लो गॅसवर आपण दूध उकळायला ठेवलं होतं. दुधाला उकळ आलेली आहे. आता सतत ढवळत राहायचं आहे आणि दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन मिनिट आपल्याला आधी दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्या दुधाला उकळ आलेली आहे. दूध आता गरम झालेलं आहे. एक मिनिट आपण जरा दूध अजून गरम करून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं आहे आणि दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. जर लवकर करायचं असेल थोडा गॅस मोठा ठेवायचा आणि दूध सतत ढवळत राहायचं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. एक मिनिट आपण आधी दूध गरम करून घेणार आहोत इथे. आता इथे दूध आपण उकळवून घेतलेलं आहे. आता इथे एक मिनिट आपण दूध चांगलं गरम करून घेतलेलं आहे. दूध आपलं कच्चं होतं, दूध चांगलं उकळू द्यायचं, एक मिनिट चांगलं गरम करून घ्यायचं. आता यामध्ये आपण जो खोबरा किसलेला आहे ओला नारळ तो याच्यात घालणार आहोत. किसलेला ओला नारळ याच्यात घालत आहे. आता इथे दुधामध्ये आपण किसलेला ओला नारळ घातलेला आहे. दूध चांगलं आपल्याला आता उकळून घ्यायचं आहे, तापवायचं आहे. एक दोन तीन ते चार मिनिट आपल्याला हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दूध अजून थोडं घट्ट होईल अशा प्रकारे थोडं उकळवून घ्यायचं आहे. आणि आपण नारळ पण टाकलेला आहे किसलेला याच्यामध्ये. आता हे आपल्याला चांगलं आटवायचं आहे. हे थोडं पातळ आहे नॉर्मली, पण आपल्याला हे थोडं अजून आटवायचं आहे. त्याच्यामुळे या दुधामध्ये हा किसलेला नारळ चांगला शिजवून घ्यायचा आहे एक प्रकारे. एक दोन ते चार मिनिट आपल्याला हे चांगलं उकळवून घ्यायचं आहे आणि चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. गॅस फास्ट ठेवा किंवा मीडियम ठेवा, पण सतत ढवळत राहा जेणेकरून दूध वर येणार नाही. आणि साईडला जी साय लागते ती पण त्याच्यामध्ये घ्यायची अशा प्रकारे. आता एक दोन ते चार मिनिट आपल्याला हे दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आपण इथे चार मिनिट दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. दूध चांगलं गरम करायचं आहे. दुधामध्ये आपण ओला नारळ किसलेला घातलेला आहे, तो पण चांगला शिजला पाहिजे, एक प्रकारे एकजीव झाला पाहिजे, मिक्स झाला पाहिजे, म्हणजे एक प्रकारे शिजला पाहिजे. यासाठी आपण चांगलं दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅस मोठा ठेवला आहे आणि दूध चांगलं उकळवून घेत आहे. त्यामुळे चमचा सतत ढवळत राहायचा आहे, चमचा हलवत राहायचा आहे, कारण लागू शकतो आणि दूध वर पण येऊ शकतो. यासाठी चमचा सतत हल हलवत राहायचा आहे. मी गॅस मोठाच ठेवलेला आहे, बघू शकता दूध आता आपलं घट्ट होत चाललेलं आहे. आपल्याला थोडं अजून आटवायचं आहे हे दूध. यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालत आहे. ड्रायफ्रूट्स आपण ठेवलेले आहेत बारीक चिरून, ते घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही कोणतेही घालू शकता. मी इथे काजू बदाम आणि पिस्ता घातलेला आहे, मनुकासुद्धा घालू शकता.
एक वाटी आपण साखर घालणार आहोत त्याच्यामध्ये. साखरेऐवजी तुम्ही गूळ घातला बारीक किसून तरी चालेल, पण आपण इथे आता साखर घालत आहोत. गुळाने पण खूप छान चव येते, खूपच छान. आता ही साखर पण चांगली मेल्ट होऊ द्यायची. साखर पण मेल्ट झाली की थोडं दूध पातळ होईल, त्यामुळे चांगलं अजून एक पाच मिनिट आपल्याला हे चांगलं दूध उकळवून घ्यायचं आहे आणि थोडं आटवायचं पण आहे. बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे दूध. इथे हाय फ्लेमवर पाच मिनिट दूध मी गरम करून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. आपलं इथे कोकोनट पयासंम रेडी झालेलं आहे. खूप मस्त झालेलं आहे, खूप छान रेसिपी आहे, खूप पटकन होते, इझी रेसिपी आहे बघू शकता. आणि टेस्टी तर खूप भयंकर आहे, खूप भयानक टेस्टी रेसिपी आहे, खूप छान बनते. इथे दूध आपण पाच मिनिट आटवून घेतलेलं आहे, बघू शकता. आता याच्यापेक्षा जास्त मी आटवणार नाही आहे. इथे आपलं कोकोनट पयासंम रेडी झालेलं आहे. खास करून नवरात्रीमध्ये हे पयासम बनवलं जातं, कोकोनट पयासंम, पण आपण इथे आता दिवाळीमध्ये करत आहोत. मस्त रेसिपी आहे, मला खूप आवडते. आता हे कोकोनट पयासंम आपलं रेडीचं रेडी झालेलं आहे. हे गॅस बंद करून टाकायचा, थोडं थंड करायचं आणि मग आपण हे सर्व करूया. इथे आपले कोकोनट पयासंम रेडी झालेले आहेत, आपण सर्व केलेले आहेत, बघू शकता. तीन वाट्यांमध्ये आपण तीन बाउलमध्ये आपण सर्व केलेले आहेत पयासम. एकदम मस्त रेसिपी आहे, खूप छान टेस्टी रेसिपी आहे, तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.